नमस्कार, कसे आहात सगळे? I hope सगळे मजेत असणार आहे. आज मी गुड मॉर्निंग बोलू नाही शकत, कारण आज मी कामच नाईटला चालू केले. वाजलेले 10 आणि बाबांना आज उशीर झाला कामावरून यायला, त्यामुळे मग ते म्हणाले मला आज आमलेट करून दे. तर मी पहिले आमलेटची तयारी करून घेतली. त्याच्यासाठी कांदा कापून घेतला आणि अंडी अवेलेबल होती माझ्याकडे, त्यातले 2 अंडे घेतले आणि त्याच्यामध्ये मिरची टाकली. बाबांना अंड्यामध्ये मसाला नाही आवडत, मिरची आवडते म्हणून मिरची टाकून घेतली. आणि माझे आज दुपारभरचे काम राहिलेले होते, कारण आज मी दुपारी आळस केला काम करायचा. मग आज मला मांडणी साफ करायची होती. मी तुम्हाला बोललेली मांडणी खूप घाण दिसत होती आपली. आणि तो ब्ल्यू कलरचा बास्केट दिसतोय तुम्हाला गॅलरीतला, तो पण आज घासायचा होता, त्याच्यावर पण धूळ झालेली आणि मांडणीमध्ये पण धूळ इकडे तिकडे सगळे डब्बे झालेले, तर ते नीट लावायचे होते, मांडणी धुवून घ्यायची होती.
तुम्ही बघू शकता.
तर आधी मी बाबांना जेवायला वाढलं आणि एका साईडला जी भांडी आधी पडलेली होती बेसिंगमध्ये ती घासून घेतली, जेणेकरून थोडासा ओटा मोकळा होईल आणि ओटा साफ करून घेतला. तुम्ही म्हणत असाल त्या पिशवीमध्ये काय आहे, तर त्याच्यामध्ये तिखट डाळ होती, बाबांना हवी होती म्हणून मी पोळी भाजी केंद्रातून घेऊन आलेली. कारण आज आमच्या इथे महिला दिनाच्या निमित्त कार्यक्रम होत असतात 8 मार्चला, तर त्यामुळे त्याची मीटिंग होती आज टिपटॉप प्लाझाला, म्हणून आम्हाला तिथे जावं लागलेलं होतं. तर मला यायला उशीर होणार होता, मग डाळ शिजली कधी असते आणि तिखट वरण केलं कधी असतं, म्हणून बाबा बोलले येताना पोळी भाजी केंद्रातून घेऊन ये, म्हणून मी ती घेऊन आलेली. तुमच्या इथे महिला दिनाचा कार्यक्रम कसा साजरा केला जातो मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. ठाण्यामध्ये तर खूप सुंदर महिला दिन साजरा केला जातो, तुम्हाला मी येणाऱ्या व्लॉगमध्ये दाखवीनच किती सुंदर असतं. आणि आम्ही सगळ्या तयार होऊन जातो, बाईक रॅली असते, कार्यक्रम असतात टिपटॉप प्लाझाला, खूप काय काय असणार आहे ते तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये दिसेलच 8 मार्चच्या. तर इथे मी पहिले बास्केट तुम्हाला जसं बोलली घाण झालेलं ते आधी धुवून स्वच्छ केलं आणि नंतर मग मांडणीतले सगळे भांडी काढली आणि काढतानाच ती धुवून धुवून ठेवली साईडला, जेणेकरून पटापट मग मांडणी घासून झाल्यावर डायरेक्ट टाकीन मी त्या मांडणीमध्ये. कारण काय आहे ना, मला मांडणी धुवायला खूप भीती वाटते. जेव्हा पण मी मांडणी धुवायला काढते तेव्हा काय ना काय हाताला लागत राहतं. तुमच्या पण लागतं का? कारण मांडणीला जे पत्रे असतात ते आपल्याला घासताना लागतातच. मी पूर्ण टॉपपासून एकदम काथ्याने धुवून काढलेली होती. आणि नंतर म्हटलं की पाणी कसं टाकू, कारण वाटीने किंवा ग्लासने आपण जेव्हा पाणी टाकतो तेव्हा सगळं पाणी अंगावर उलटं येतं जसं आपण त्याच्यावर झटकतो. तर मी बोलली पाईप लावते, जेणेकरून खाली पण पाणी जाणार नाही आणि उडणार पण नाही अंगावर, म्हणून मी पाईपने पहिले धुवून घेतलं आणि नंतर मग धुतलेली भांडी होती ती उलटी करून जे नको होती भांडी ती टॉपला ठेवली आणि जे लागणारी भांडी आहे ती फ्रंट साईडला घेतली. ह्याच्यामधली अर्ध्याहून जास्त भांडी तर आम्ही वापरतच नाही, माझ्या वापरण्यात येतच नाहीत ते भांडी, तर त्या आम्हाला आता बेडमध्ये टाकायच्या आहेत, कारण त्या यूजच होत नाही फुकटचं. मग जेव्हा मांडणी घासतो तेव्हा धुवाव्या लागतात बिनकारण.
मग मी ते आता ठेवून देणार आहेत पिशवीत बांधून. आपण कितीही भांडी घासत राहिलो दिवसभर तरी पण सारखी भांडी पडत राहतात. एक जण राहू दे, दोन जण राहू दे किंवा 10 जण राहू देत, भांडी ही संपतच नसतात. माझ्या घरात तरी संपत नाही. तुमच्या घरात पण सेम सिच्युएशन असते का मला नक्की कमेंटमध्ये कळवा. कामं करता करता टाईमचं भान राहतच नाही हे मला आज कळलं, कारण वाजलेले होते 1 आणि आता जास्तच उशीर झालेला म्हणून मग म्हटलं पटापट आवरूया. आणि मग नंतर तो जो कुकर दिसतोय तो पण भिजवून ठेवला, त्याला रिपेरिंगला टाकायचा आहे, तर मी तो पण भिजवून ठेवला आणि सकाळी मग धुईल. आणि या प्रकारे मी आजचा व्लॉग इकडे संपवणार आहे. तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट बॉक्समध्ये करा आणि काही सजेशन द्यायचे असतील तर तेही देऊ शकता. तोपर्यंत बाय.